देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि विशेष म्हणजे तळ कोकणामध्ये ही पूर्वीसुद्धा होती, आजही राहा आजही आहे आणि पुढेसुद्धा राहणार आहे. याचं एक ज्वलंत उदाहरण बघा, आज संध्याकाळचे सात आठ वाजले आहेत की गोरगरीब जनता आमच्यासोबत आहे आणि या जनतेचं मोठं प्रेम आहे भारतीय जनता पार्टीवर. या ठिकाणी सावंतवाडी असेल, जिल्ह्यामध्ये असंख्य ठिकाणी नगर परिषदेचे इलेक्शन चालू आहेत. मला आपल्या सर्व पत्रकार बंधूंना सांगावंसं वाटतंय की बिहारचं इलेक्शनच्या आदल्या दिवशी अशी परिस्थिती होती की ते बिहारमध्ये जनता दल पुन्हा एकदा येणार आहे असं वाटत होतं, परंतु लाडकी बहीण म्हणतात ते आपण सर्वांनी कॅमेरा फिरून पाहावं की लाडकी बहीण आणि काय महिलांचं जे करिश्मा असतो तो आपण पाहू शकता. या ठिकाणी वेंगुर्ल्यामधील सर्व मंडळींनी ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टी एक नंबर आहे आणि ती एक नंबर ठेवत असताना समोरच्या उमेदवारांचं कदाचित डिपॉझिटसुद्धा जप्त होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी चौरंगी लढत चालू आहे. भारतीय जनता पार्टीचा एक मी छोटासा कार्यकर्ता म्हणून मागच्या वर्षीच्या डिसेंबरच्या वेळी विधानसभेचं इलेक्शन झालं होतं आणि त्यावेळीसुद्धा मी अशीच हाक दिलेली होती की बदल हा होणं काळाची गरज आहे. बदल म्हणजे या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये आपणाला डेव्हलपमेंट होण्याची गरज आहे आणि डेव्हलपमेंटसाठी आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी जर नेतृत्व करत असतील तर आमचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांची पूर्ण टीम भारतीय जनता पार्टीला एक वेगळा आगळा चेहरा देण्याची गरज आहे. आणि मला वाटतं दोन तारीखला आमचा विजय हा नक्की आहे. तीन तारीखचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय होणार आहे.
दीपक केसरकरांकडून दावे केले जात आहेत की या ठिकाणी जो विकास झालाय तो शिंदे शिवसेनेच्या वतीने झालाय, तुम्हाला वाटतं का?
नाही बघा, मी पहिल्या दिवसापासून सांगितलं की कोणावर वाईट बोलणं, कोणच्या प्रतिक्रियेवर प्रतिक्रिया देणं हे मी एकही प्रतिक्रिया देणार नाही आहे. शेवटच्या क्षणापर्यंत मागच्या वर्षी माझ्या विधानसभेपासून मी आजपर्यंत सांगितलेलं आहे, कोण काय बोलतंय ह्याच्यामध्ये रहस्य नाही आहे, आपणाला त्यात इंटरेस्टसुद्धा नाही आहे. ती वडीलधारी माणसं आहेत, मोठी व्यक्ती आहे, त्यांच्यावरती बोलण्याएवढा मी काय मोठा नाही आहे. परंतु एक महत्त्वाचा विषय आहे की आज झालं ना, आता आमच्यासारख्या तरुणांना, या तरुण नगरसेवकांना निवडून देण्याची वेळ आली आहे ना. नवीन चेहऱ्यांना आता तरी आपण वेळ द्या. या नवीन चेहऱ्यांना वेळ दिल्यानंतर पुढील छोटी मुलं आहेत, उद्या दहा वर्षांनी ती मोठी होणार आहेत, त्यांना हाताला काम द्यायचं कार्य या ठिकाणी आजपर्यंत झालेलं नाही आहे. ते कार्य घडवण्यासाठी आमच्यासारखे भारतीय जनता पार्टीचे सेवक म्हणून आम्ही या रणांगणामध्ये उतरलेलो आहोत. पण वेंगुर्ल्याचा विकास कोणी केला की केला नाही हे बाजूला ठेवूया आणि पुढे कोण करू शकतो, ज्यांचे पंतप्रधान आहे, ज्यांचे मुख्यमंत्री आहे, ज्यांची ताकद आहे, त्या माणसांच्या हातीमध्ये, त्या व्यक्तींच्या हातीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात सत्ता पुन्हा द्यावी अशी मी आशा बाळगतो आणि नक्कीच आमच्या बाजूने जनतेचा कौल आहे.
तुम्ही म्हणताय नवीन संधी द्यावी, म्हणजे स्थानिक आमदार आहेत त्यांना निवृत्त करण्याची वेळ आहे असं मानताय का आपण?
नाही, असं काय नाही आहे. शेवट जे आयुष्यामध्ये ठरलेलं आहे ते त्या त्यावेळी होतं. कोणाचं वाईट होऊन आपलं चांगलं व्हावं हे माझ्या आयुष्यात मी केव्हा केलं नाही किंवा बोललो नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपणाला योग्य एक चान्स असतो, योग्य कार्य करण्याची दाखवण्याची वेळ असते, ती वेळ आज आलेली आहे. वेंगुर्ला म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये कार्य करून दाखवण्याची वेळ आमच्यावर आली आहे. आम्ही हे कार्य करून दाखवणार आहोत.
पक्षाने विशेष जबाबदारी तुमच्यावर दिलेली आहे सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याची, तर काय विकासाचा एकंदरीत अजेंडा काय आहे तुमचा?
बघा, माझं पहिल्यापासून एक अजेंडा आहे की या ठिकाणी चांगले चांगले रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात. आज प्रत्येक घरामध्ये दोन दोन तीन तीन मुलं घरामध्ये बसून आहेत, यांना रोजगार देण्याचं कार्य जर झालं तर पुढील पाच वर्षांनी मतदान मागण्याची वेळ येणार नाही. आज सिंधुदुर्ग हे बारामती आणि आपण पुण्याच्या दिशेने का जाऊ शकत नाही? आपण बाहेरच्या राज्याशी का तुलना करू शकत नाही? आपण स्पर्धा करतो आमच्या या जिल्ह्यातील किंवा आपल्या तालुक्यातील नेत्यांबरोबर स्पर्धा करतो. माझ्या स्थानिक पत्रकार बांधवांना सुद्धा हीच विनंती आहे की आपण या ठिकाणी जास्तीत जास्त भांडणं मिटून या ठिकाणी आपल्या आपल्यामध्ये संगनमत असून ज्यावेळी विकासाचा वेळ येतो, तुम्ही सोलापूरला जाऊन पहा, कोल्हापूरला जाऊन पहा, विकासाचा डेव्हलपमेंटचा वेळ येतो तेव्हा मंत्रालयामध्ये सगळे लोक एकत्र असतात, पण कोकणामध्ये असं होत नाही. ही होण्याची गरज आहे, काळाची गरज आहे. कोणी काय केलं नाही डेव्हलपमेंट याच्याबद्दल माझं काही लेणं देणं नाही, पण पुढे आम्ही करून दाखवणार याच्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे.
संजू परबांनी इशारा दिलाय, सावंतवाडीमध्ये एकवीस झिरो करू आणि वेंगुर्ला पण ताब्यात घेऊ.
नाही, असं काही नाही आहे. प्रत्येकजण आपलं आपलं मत मांडत असतात. आम्ही कोणाच्या प्रतिक्रियेवर बिलकुल प्रतिक्रिया देणार नाही आहे. आमची एकच प्रतिक्रिया, भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी हे देशात, जगात, राज्यात, विशेष तळ कोकणात आणि वेंगुर्ल्यामध्ये एक नंबरवर तीन तारीखला आपणाला दिसणार आहे.
आज निलेश राणे यांनी म्हटलंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी युती आहे ती प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यामुळे तुटली. आपण कसं पाहता याकडे?
बघा, मी ही खूप मोठी माणसं आहेत, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, माझा त्यांना नमस्कार आहे. या सर्व मंडळींना मी नमस्कार का करतोय? मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी आहेत, आपण त्यांच्यामध्ये पडणं चुकीचं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्व मंडळी एकत्रित आहेत. या ठिकाणी सर्व मंडळी वरच्या लेवलवर प्रत्येकजण निर्णय घेत असतात. त्यामुळे आम्ही एक गावातले किंवा शहरातले किंवा जिल्ह्यातले कार्यकर्ते काय बोलू शकतो या प्रतिक्रियेवरती? माझं एवढंच म्हणणं आहे की भारत प्रत्येकजण आपला आपला पक्ष वाढवण्याचं कार्य करत आहे आणि प्रत्येकजण कार्य करतोय तसं.
वैयक्तिक तुम्हाला वाटतंय का ही युती व्हायला पाहिजे होती?
नाही, असं माझं काहीच म्हणणं नाही. आम्हाला हायकोर्टातनं, आमचा पक्षाचा हायकोर्ट आहे, त्या हायकोर्टातनं आदेश आला की आम्ही तसं कार्य करायला चालू करतो. कारण प्रत्येकाला अधिकार आहे की आपला पक्ष वाढवायचा, प्रत्येकाने आपला पक्ष कसा वाढवायचा तो प्रत्येकाने अधिकारानुसार कार्य करावं.
संजू परबांनी एक अजून एक आरोप केला आहे, भाजपकडे सावंतवाडीमध्ये स्थानिक कार्यकर्ते नाही आहेत, त्यामुळे बाहेरून कार्यकर्ते आणले जातात प्रचारासाठी, असा थेट आरोप केला आहे.
मी काय बोललो, मागच्या एक वर्षापासून माझ्या पत्रकार बांधवांनी एक हजार वेळा मला विचारलं की ह्यांनी काय बोलले, त्यांनी काय बोलले, मला कोणी काय बोलले त्याच्यात एकही टक्का इंटरेस्ट नाही आहे. मला एकच इंटरेस्ट आहे, माझ्या या तरुण मुलांना रोजगार कसा देणार, आरोग्याचे विषय कसे आपण संपवणार, या ठिकाणी आपल्या वेंगुर्ल्यामध्ये हॉस्पिटलची परिस्थिती काय आहे, हॉस्पिटल किती लवकर आपण आणू शकतो, ही धमक विशाल प्रभाकर परब, भारतीय जनता पार्टी, सन्माननीय देवाभाऊ या ठिकाणी चव्हाण साहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री साहेब असतील, आमच्यामध्ये ही ताकद आहे. आणि मी स्वतः सत्यात या ठिकाणी वेंगुर्ला सावंतवाडी या ठिकाणी मी उतरलेलो आहे आणि एक वर्ष नाही तर आम्ही ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणी हॉस्पिटल आणण्याची ताकद वेंगुर्ल्यामध्ये आमची आहे आणि आम्ही आणून दाखवणार आहे.
शेवटचा प्रश्न, सावंतवाडीसह वेंगुर्ला भाजप सत्ता खेचून आणू शकते का?
हो, आपण मागाशी बोललात, आणू शकते ना, आणणारच. भारतीय जनता पार्टी ही सत्ता एक हजार एक टक्के या ठिकाणी येणार. तीन तारीखचा गुलाल आम्ही घेऊन ठेवलेला आहे, गुलाल नक्की उधळणार आहेत कार्यकर्ते आणि आमची गोरगरीब जनता, आणि या सर्वांना विश्वास आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी डेव्हलपमेंट करू शकते. ओके, धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.